राज्यात तापमान प्रचंड वाढत आहे. उष्णतेच्या झळा वाहत आहेत. त्यामुळे उष्माघात होण्याची शक्यता अजूनही वाढली आहे. उन्हाचे चटके अधिकच जाणवू लागल्याने शक्यतो दुपारी घराबाहेर पडू नये, असं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे. या काळात आरोग्याची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर शहर जिल्ह्यातील सूर्य तापतोय. रविवारी तापमान छत्तीस अंश सेल्सिअसवर गेल्याने सकाळपासूनच उन्हाचे चटके बसत होते. मार्च महिना संपत आला आहे. एप्रिल महिन्यास सुरुवात होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून तापमानामध्ये सतत वाढ होत आहे. रविवारी दिवसभर उन्हाचा तडाखा जाणवत होता. मार्च महिन्यात शहर जिल्ह्यात सरासरी तापमान तीस ते छत्तीस अंश सेल्सिअस दरम्यान आहे. तापमान हळूहळू वाढत गेल्याचे आकडेवारीवरून दिसून येत आहे. प्रतिनिधी, Maharashtra चोवीस तास, सोलापूर.